जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि अतिशय खुशखबर आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024ची मिळणारी नुकसान भरपाई pik vima आता त्याची रक्कम आता इथं वाढलेली आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सर स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तर आतापर्यंतच्या ताज्या अहवालानुसार शेतकऱ्यांसाठी 3175 कोटी रुपयाची रक्कम आतापर्यंत निश्चित झालेली आहे आणि या भरपाई अजूनही निश्चित करणे इथं चालूच आहे. त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांना 1473 कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती इथं जमा झालेली आहे आणि उरलेली भरपाई ही एक आठवड्याभरात इथं शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा होईल असे कृषी विभागाने इथं सांगितलेले आहे. आणि त्यामध्ये विशेष म्हणजे असे की 3175 कोटी रुपयाची रक्कम फक्त आणि केवळ फक्त दोन ट्रिगर अंतर्गतच इथं मंजूर केलेले आहे आणि त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामाची प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गतच केवळ इथं ते मिळणार आहेत. आणि आता काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि कापणी प्रयोग आधारित भरपाई तर याची रक्कम ही राज्य सरकारने आपल्या हिस्सेचा दिला जाणारा वाटा दिल्यानंतरच ते इथं जमा होईल आणि ही रक्कम काढण्याचा अर्थातच ही रक्कम इथं निश्चित करण्याचं काम सुद्धा इथं चालूच आहे. आणि आता आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती की गेल्या 2 आठवड्यांपासून शेतकऱ्यांच्या खात्यांवरती पीक विम्याच्या रकमा इथं जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तसेच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांवरती काही शेतकऱ्यांच्या खात्यांवरती इथं पैसे पडतायत, काही शेतकऱ्यांना अजूनही तसेच बाकी आहे. तर आता खरीप हंगाम 2024ची जी काय नुकसान भरपाईची रक्कम आहे तर ती किती आहे आणि ती कशा प्रकारे इथं शेतकऱ्यांच्या खात्यांवरती ती जमा केली जात आहे असे भरपूर सारे प्रश्न आता अजूनही शेतकऱ्यांच्या मनांमध्ये तसेच आहेत. आणि 2-3 हप्त्यांपूर्वी कृषी विभागाने इथं एक अहवाल दिला होता, तर त्या अहवालानुसार इथं 2308 कोटी रुपयाची रक्कम इथं ही निश्चित झाली होती आणि त्यानंतर जिल्हा पातळीवरती विमा भरपाईची रकमेचं काम इथं जवळपास इथं चालूच होतं. आणि राज्य सरकारच्या ताज्या अहवालानुसार राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि त्यातल्या खरीप हंगामासाठी आणि त्यातल्या त्या दोन ट्रिगरमधून म्हणजे त्यामधून तर राज्य सरकारचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना pik vima इथं मिळणार आहे, तर पीक विम्याची रक्कम त्यामुळे इथं वाढणार आहे. पीक विम्याच्या नियमानुसार राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा वाटा पीक विमा कंपन्यांना दिल्यानंतर तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामाची प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई शेतकऱ्यांना द्यावी लागते असा नियम सांगतो. आणि त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग अंतर्गत हे दोन ट्रिगर अंतर्गत राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा दुसऱ्या टप्प्याचा वाटा हा पीक विमा कंपन्यांना द्यावा आणि पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना इथं वाटप करावा असा एक नियम आहे. तर राज्य सरकारने इथं पहिला हिस्सा इथं जमा करण्यात आलेला आहे. त्यानुसार इथं pik vima कंपन्यांच्या माध्यमातून तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामाची प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गतचा जो काय अहवाल इथं पीक विमा कंपन्या घेऊन शेतकऱ्यांच्या खात्यांवरती हे पैसे इथं जमा करण्यात येत आहेत. आणि आता जसजशी ही प्रक्रिया इथं पुढे पुढे जात आहे तर आणि त्याचप्रमाणे इथं रकमाची सुद्धा इथं वाढ होत आहे. तसेच कृषी विभागाने असे सुद्धा इथं सांगितलेले आहे की 3175 कोटी रुपयाची जी काय रक्कम आहे तर त्यामध्ये देखील काहीशा प्रमाणात इथं वाढ होऊ शकते. आणि तसेच दोन महत्त्वाचे असे दोन ट्रिगर म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग नुकसान भरपाई.
तर या दोन घटकांची, या दोन ट्रिगर अंतर्गतची जी काय रक्कम आहे तर ती वेगळी आहे. जेव्हा राज्य सरकार आपल्या हिस्सेची रक्कम ही पीक विमा कंपन्यांकडे इथं जमा करेल तर तेव्हा या दोन ट्रिगर अंतर्गतची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांवरती यायला सुरुवात होईल. आणि आता जी काय रक्कम इथं जमा होत आहे तर ती फक्त दोन ट्रिगर अंतर्गतचीच रक्कम इथं जमा होत आहे. म्हणजे अर्थातच हे जे काय 3175 कोटी रुपयाची रक्कम आहे तर ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामाची प्रतिकूल परिस्थिती तर या दोन ट्रिगर अंतर्गतच ही रक्कम इथं जमा होत आहे. तर मित्रांनो, 2467 कोटी रुपयाची रक्कम ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती या घटकाद्वारे इथं प्राप्त झालेली आहे. आणि दुसरी म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती तर या घटकाद्वारे इथं 708 कोटी रुपयाची रक्कम ही इथं मिळणार आहे. या रकमा फक्त दोन ट्रिगर अंतर्गतच्या आहे. उरलेल्या दोन ट्रिगर अंतर्गतच्या ज्या काय रकमा असतील किंवा जे काय पैसे असतील तर ते जेव्हा राज्य सरकार आपल्या हिस्स्याचे पैसे पीक विमा कंपन्यांकडे देईल तर तेव्हाच आपले ते पैसे इथं शेतकऱ्यांना येतील. तसेच विशेष म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी पूर्व या दोन ट्रिगर अंतर्गतची जी काय रक्कम आहे तर ती निश्चित करणे इथं सध्या चालू आहे. तसे तर अजून जेवढी काय नुकसान इथं शेतकऱ्यांचे झालेले आहे तर त्याचा पुरेपूर आकडा इथं समोर आलेला नाही आहे. तर सध्या इथं फक्त दोन ट्रिगर अंतर्गतचं जे काय नुकसान झालेलं आहे तर तेच इथं समोर आलेलं आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामाची प्रतिकूल परिस्थिती याद्वारेच इथं हे चालू आहे. आणि तसेच आतापर्यंतच्या 3175 कोटी रुपयापैकी 1473 कोटी रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा झालेली आहे. आणि तसेच उरलेले 1702 कोटी रुपयाची रक्कम ही येणाऱ्या आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा होईल असे कृषी विभागाने इथं स्पष्ट केलेले आहे. आता राज्यभरामध्ये जे काय 9 पीक विमा कंपन्यांनी इथं भाग घेतलेला होता आणि खरीप हंगाम 2024ची नुकसान भरपाईची रक्कम या कंपन्यांनी मंजूर केली आहे. आणि तसेच या कंपन्यांनी किती रक्कम इथं जमा केलेली आहे किंवा किती रक्कम इथं पुढे आणलेली आहे किंवा मग कोणत्या कंपनीने इथं किती रक्कम इथं देण्याचे इथं ठरवलेले आहे किंवा मग आणखीन या पीक विमा कंपन्यांकडे ती रक्कम इथं पेंडिंग आहे, तर या गोष्टींचा आढावा आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. तर थोडक्यात काय तर सांगायचं झालं तर एक आठवड्यापूर्वी जो काय कृषी विभागाने एक अहवाल इथं स्पष्ट केला होता तर त्या अहवालानुसार इतर 2308 कोटी रुपयाची रक्कम आणि आता ताज्या अहवालानुसार ही रक्कम ही आकडेवारी आता 3175 कोटी रुपयावरती वाढलेली आहे. तसेच या रक्कममध्ये किंवा या आकडेवारीमध्ये वाढ होऊ शकते असे कृषी विभागाचे म्हणणे आहे. तसेच जिल्हा पातळीवरती जसजशी नुकसान भरपाई इथं निश्चित होते तर तसे तसे आकडेवारी इथं समोर येत आहे. आणि मित्रांनो, जर का आपण एक गोष्ट लक्षात घेतली तर ही रक्कम इथं फक्त दोन ट्रिगर अंतर्गतच मिळणार आहे. उर्वरित जे काय दोन ट्रिगर आहे तर त्याची जर रक्कम आपण पकडली तर या चारही ट्रिगर अंतर्गतची जी काय रक्कम इथं एकत्रित करून इथं आपण बघितली तर 700 ते 800 कोटी रुपयाची रक्कम ही निश्चित होऊ शकते असे कृषी विभागाचे देखील म्हणणे आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे शेतकऱ्यांसाठी आपण इथं व्हिडिओ घेऊन येत असतो पीक विमा संदर्भात किंवा मग इतर काय जे काय माहिती शेतकऱ्यांसाठी येत असते नवीन नव्या प्रकारची तर ते माहिती आपण इथं घेण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती हवी आहे तुम्ही कमेंटमध्ये देखील सांगू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना देखील पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.